ती लोकल आणि मी मधली पुढची एक गोष्ट सांगते मी. मला या लोकल ट्रेनमध्ये मिळाली होती ही व्यक्ती, त्यांच्याबद्दल सांगते. सांगा कशी वाटली गोष्ट. टायटल आहे कोण आहे ती. कोण आहे ती? सकाळचे आठ एकवीस विरारवरून सकाळचे आठ एकवीस झाले होते. विरारहून चर्चगेटकडे जाणारी फास्ट लोकल प्लॅटफॉर्मवर येताच गर्दीने उसळी मारली. कोणी ऑफिसला निघालं होतं, कोणी कॉलेजला, कोणी आजही रोजच्यासारखी आपली जागा पकडण्याच्या नादात. त्या सगळ्यांच्या मध्ये ती होती, रेशीम साडी नेसलेली, डोळ्यात काळजी वाचणारी, पण चेहऱ्यावर एक घट्ट हास्य लावलेली. मी तिच्याकडे पहिल्यांदा पाहिलं तेव्हा वाटलं कुठल्या तरी कार्यक्रमातून आलेली असेल. पण जरा वेळात लक्ष आलं, ती लोकलच्या दरवाजाजवळ उभी आहे, एखाद्या कलाकारासारखी नव्हे, तर जगण्यातल्या एका हक्क गाठणाऱ्या एक तृतीयपंथी. ती लोकलच्या दरवाजाजवळ उभी होती आणि गाणं म्हणत होती. ये जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया. ये जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया. ये बहार ये समा कह रहा है प्यार कर, किसी की आरज़ू में अपने दिल को बेकरार कर, जिंदगी है बेवफा, लुट प्यार का मजा. गाण्याच्या ओळीत एक वेदना होती, पण आवाजात आत्मविश्वास. सगळे डोळे उघडे ठेवून तिच्याकडे बघत होते, पण कोणीच तिला नीट ऐकत नव्हतं. बऱ्याच जणांनी नजरेनं तिला टाळलं. ती एकेकाजवळ गेली. काही जणांनी तिला नाणं दिलं, काहींनी तोंड वळवलं. मी मात्र तिला निरखून बघत होती. का माहीत नाही, पण तिच्या डोळ्यात एक गोष्ट दडली होती. सांगायची, पण कोणी ऐकत नव्हतं. मी सहज विचारलं, ताई, नाव काय तुमचं? ती हसली, आवाज शांत होता. सर्वांना माहीत असतं मी कोण आहे, पण नाव विचारल्यावर गोंधळतात. मग स्वतःच म्हणाली, माझं नाव आहे गौरी. मी विचारलं, गौरी, छान नाव आहे. ती म्हणाली, नाव छान आहे, पण लोकांच्या नजरा छान नसतात. तेवढ्यात लोकलने नालासोपारा पार केलं. गर्दी वाढत होती, पण मी तिला बोलण्याची संधी दिली. मी म्हणाली.